आज आम्ही या वचनामध्ये पाहतो, प्रभू येशू येरुशलेमकडे चालला असताना शोमरोन व गालिल प्रांतातून गेला. अनेक वेळा प्रभू येशूने वेगवेगळ्या ठिकाणामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये जाऊन काय केलं? सेवा कार्य केलं. आणि आम्ही पाहतो प्रभू येशू कळवळ्याने भरलेला होता. एक दिवस ज्यावेळेस त्या शमरोनी स्त्रीला त्यांनी शुभवर्तमान सांगितलं त्यावेळेस त्याला तहान लागली होती, बरोबर आहे ना? म्हणून किती कळवळा आम्हाला प्रभूमध्ये दिसतो. मग आम्ही जर देवाचे लोक आहोत, आम्ही जर ख्रिस्ताचे आहोत, तर सुवार्ता सांगण्याविषयी आमच्याही जीवनामध्ये कळवळा असायला पाहिजे, बरोबर आहे ना? ज्यावेळेस कळवळा आमच्या ठाई निर्माण होतो आणि आम्ही ज्या संकटातून बाहेर येतो ना, प्रभू आम्हाला ओझं देतो. जर देवाने आम्हाला त्या संकटातून, त्रासातून, सैतानी बंधनातून, आजारातून बाहेर काढलेलं आहे, तर दुसऱ्यांना देखील तो त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी काय आहे? समर्थ आहे. आणि म्हणून तिथून कशाला सुरुवात होते? सुवार्तेला किंवा साक्षीला सुरुवात होते. म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये पाहतो की मंडळीतल्या प्रत्येकाने शुभवर्तमान गाजवणार असायला पाहिजे. काय करणार असायला पाहिजे? शुभवर्तमान गाजवणार. देवाचे महान सेवक रेनहार्ड बॉन्के हे म्हणतात की जी मंडळी शुभवर्तमान गाजवत नाही ती मेलेली मंडळी आहे. ती कशी मंडळी आहे? फक्त आपल्या रीतिरिवाजानुसार संडेला प्रभूला वेळ द्यायचा आणि खूप मोठं कार्य पार पाडल्याच्या भावामध्ये चालायचं. आपण चर्च भक्तीला आलो, संपला विषय, बरोबर आहे ना? परंतु मंडळीमध्ये प्रभूने एक मोठी काय दिली आम्हाला? जबाबदारी दिली, आणि ती आम्हाला ख्रिस्ताकडून पाहावाच मिळते. म्हणजे तो वेगवेगळ्या ठिकाणामध्ये काय करायचा? जायचा. तसं आमचे नातेवाईक, आमचा मित्रपरिवार, आमचे प्रियजन यांच्या नेहमीच्या अल्लेलुया ठिकाणामध्ये आम्ही जाऊन त्यांची भेट घ्यावी आणि त्यांना शुभवर्तमान सांगावं. महत्त्वाची गोष्ट खालच्या वचनामध्ये पाहिलं तर असं म्हटलंय, आणि तो एका गावात जात असता कुष्ठरोग असलेले दहा पुरुष त्याला भेटावयास आले. आता प्रभूला भेटणाऱ्यांमध्ये जास्त करून कोण असायचे? आजारी लोक असायचे, बरोबर आहे ना? आणि एवढ्या आशेने यायचे ना ते, एवढा विश्वास असायचा ना त्यांच्यामध्ये की कुठलंही आजार पण त्यांच्या जीवनात असलं ना तरी प्रभू त्यांना आरोग्य देत असे. याच्यातून आम्ही शिकणं गरजेचं आहे. आमच्या समस्या वेगवेगळ्या असतील, आमचे संकट वेगवेगळे असतील, आमचे प्रश्न वेगवेगळे असतील, परंतु ते सर्व सोडवण्यासाठी आमचा प्रभू काय आहे? समर्थ आहे. आणि म्हणून आमच्या ठाई देखील तेवढा दृढ विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणून या वचनामध्ये म्हटलंय की किती जण त्याला भेटवायला आले. अनेक ठिकाणी लोक प्रभूला भेटायला आले. एकदा तर तो एका घरामध्ये होता, चार जणांनी एका जिवंत माणसाला खांद्यावर टाकून आणलं. बरोबर आहे ना? चार जणांनी जिवंत माणसाला काय केलं? खांद्यावर टाकून आणलं. आणि त्याला डिस्टर्ब नको म्हणून ते छप्पर खोललं आणि प्र त्या त्या व्यक्तीला वरून सोडलं. प्रभूही पाहत असेल, लयच कष्ट घेतले त्या यांनी, बरोबर आहे ना? परंतु प्रभूमध्ये आमचे कष्ट कधीच व्यर्थ जात नाही. त्या कष्टाचं चीज झालं आणि चार जणांच्या खांद्यावर आलेला मनुष्य स्वतःच्या पायावर चालत गेला. हालेलुया. म्हणून ख्रिस्तामध्ये आम्हाला कष्ट होतील. काय होईल? ख्रिस्तामध्ये आम्हाला त्रास होईल. आ आम्हाला संकटातून जावं लागेल, आम्हाला परीक्षेतून जावं लागेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही इथं टिकून राहाल ना, तुम्ही तुमचे आशीर्वाद तुमच्या नजरेसमोर पाहाल, तुम्ही तुमचं उत्तर तुमच्या नजरेसमोर पाहाल. आणि म्हणून असे लोक प्रभूला भेटायला यायचे आणि संकटातच येत होते. द्राक्षरस संपला, आई म्हटली त्याला जाऊन सांग, काहीतरी करेन तो. बरोबर आहे ना? कधी आले? संकटाच्याच वेळेस. त्याने पाण्याचा द्राक्षरस केला. एकदा शिष्य आले, ते म्हटले प्रभूजी एक काम करा. दोघं भाऊ होते, याकोब आणि योहान. ते म्हटले एकाला उजवीकडे आणि एकाला डावीकडे बसण्यासाठी अधिकार द्या ना आम्हाला. म्हणजे दुसरे नकोच तिथं, इकडून एक भाऊ आणि इकडून एक भाऊ, आसनच ग्रहण केले त्याने. आणि प्रभू मेन खुर्चीवर. प्रभू म्हटलं ते माझ्या हातात नाही, ते कोणाच्या हातामध्ये आहे? पित्याच्या. कारण पिता वरील कृती पाहत नाही, तो प्रमोशन कशाहून करतो माहिती आहे का? अंतकरण पाहून. आत्मिक जीवनामध्ये देखील तो प्रमोशन कसं करतो, वरच्या स्थानावर कसं घेऊन जातो माहिती आहे का? आपलं अंतकरण पाहून, आपला विश्वास पाहून, आपलं समर्पण पाहून, आपले कष्ट पाहून, आपला त्याग पाहून, आपलं आज्ञापालन पाहून. आणि ज्या ह्या सगळ्या गोष्टी तो पाहतो ना, तो क्षणार्धात आमचं प्रमोशन करून टाकतो. हालेलुया. म्हणून कशाही संकटातून जात आहात ना, पण मी तुम्हाला सांगेल, विश्वास पात्रतेने चालत राहा, विजय तुमचा असणार.
Yes, amen.
Hallelujah. कसं चालत राहा?
Yes.
विश्वास पात्रते. तो आम्हाला निराश करणारा नाही. आणि देवाच्या वचनामध्ये म्हटलंय, आशा लाजवत नाही. आशा काय काय करत नाही?
लाजवत.
लाजवत नाही. आशा हे बाईचं नाव आहे, परंतु इथं वेगळ्या आशेबद्दल लिहिलंय, बरोबर आहे ना? आशा हा लाजवत नाही. आणि म्हणून आम्ही आशा बाळगावी परमेश्वराकडून की तो आमच्या इच्छा पूर्ण करणारा देव आहे. इथं महत्वाची गोष्ट, हे कुष्ठरोगी आहेत आणि सगळे उपाय करून थकलेले आहेत. काही बाकी आहे का? अजूनही कुष्ठरोग होतो का बरा? अजून कुष्ठरोग्यांसाठी स्पेशल कुष्ठधाम बांधून ठेवलंय, तिथं ते लोक आहेत. कसे हात होतात माहिती आहे का? हातापायाचे बोट झडून जातात, आपोआप झडून जातात, त्याच्यावर काही उपाय नाही. अरे आत्ता जर उपाय नाही तर त्या काळात परिस्थिती काय असेल बरं? हा? किती भयानक परिस्थिती असेल कुष्ठरोग. आणि ज्यावेळेस हे कुष्ठरोगी लोक यायचे, लोक ओरडायचे अशुद्ध अशुद्ध अशुद्ध, दगड मारायचे बरं का डायरेक्ट त्यांना, कारण त्यांना वाटायचं यांच्या शरीरात कुष्ठ आहे, आपल्याही सर्व लोकांमध्ये काय वाढेल, हे वाढन. आणि म्हणून त्यांना काय करायचे? दगड धोंडे मारायचे. आणि म्हणून त्यांना काय वाटायची? नेहमी भीती वाटायची. इथं या वचनामध्ये म्हटलंय, परंतु तरी देखील ते दहा पुरुष येशूला भेटावायला आले. प्रभू म्हणतो, जो कोणी माझ्याकडे येतो मी त्याला घालवून देणार हा, जा येशूकडे.
नाही.
आम्ही नेहमी कुठं असावं? तर आम्ही नेहमी वधस्तंभाच्या जवळ दिसावं. हालेलुया. काय म्हटलं मी? आम्ही नेहमी कुठं असावं?
वधस्तंभाच्या जवळ.
आम्ही नेहमी वधस्तंभाच्या जवळ दिसावं. कारण आम्हाला आरोग्य कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. आम्हाला शांती कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. आम्हाला शापातून मुक्ती कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. आम्हाला पापातून मुक्ती कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. आम्हाला आरोग्य कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. आम्हाला प्रत्येक आशीर्वाद कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. आमचं तारण कुठं आहे? वधस्तंभाच्या जवळ. म्हणून आमच्या प्रत्येक प्रश्नाच्या वेळी, आमच्या प्रत्येक दुःखाच्या वेळी, आमच्या प्रत्येक अडीअडचणीच्या वेळी, आमच्या प्रत्येक समस्येच्या वेळी आम्ही कुठं असायला पाहिजे? वधस्तंभाच्या जवळ. यांना माहीत आहे, सगळं केलं त्यांनी, फरक पडला का? म्हणून ते कुठं आले?
येशूकडे.
येशूकडे. मग येशूकडे येण्यासाठी ठराविक असा काही वेळ आहे का?
नाही.
सकाळी, दुपारी, संध्याकाळी, निम्म्या रात्री कधी पण तुम्ही जाऊ शकता. चोवीस बाय सात तो आपल्यासाठी उपलब्ध आहे. आणि देवाच्या वचनामध्ये म्हटलंय म्हटलंय तो डुलकीही घेत नाही. काही घेत नाही. कमून कारण त्याची नजर निरंतर आमच्यावर असावी. हालेलुया. किती प्रेम तो करतो बरं. अनेकदा संकट जे आमच्या जीवनात येतात ना, ते आमच्या कर्मामुळे, चुकीच्या कृतीमुळे येतात. कशामुळे येतात? आम्ही सैतानाला वाव देतो जीवनामध्ये. सैतानाला काय देतो? वाव देतो. आम्ही अडवत नाही त्याला. म्हणून बायबलमध्ये म्हटलंय, सैतानाला अडवा म्हणजे तो तुमच्यापासून दूर पळून जाईल. आम्ही त्याला अडवणं गरजेचं आहे. म्हणून या वचनामध्ये म्हटलंय, ते कोणाकडे आले? प्रभूकडे आले. संकटाच्या समयामध्ये, अडीअडचणीच्या समयामध्ये, दुःखाच्या वेळेमध्ये, आनंदाच्याही वेळेमध्ये आम्ही कोणाजवळ असावं? आम्ही ख्रिस्ताजवळ असावं. पुढच्या वचनामध्ये म्हटलंय, तेरा वचन, ते दूर उभे राहून मोठ्याने ओरडून म्हणाले. कुठं उभे राहिले?
दूर उभे राहा.
हा? आम्हाला आमची मर्यादा नेहमी माहिती असायला पाहिजे. आमची मर्यादा काय असायला पाहिजे आम्हाला माहिती असायला पाहिजे. काही काही प्रभूच्या पुढे चाललेत, बरोबर आहे ना? काही काही विश्वासणारे झालं, बरोबर आहे ना? काही काही विश्वासणारे खूप पुढे आहेत. काही काही वेळेस एखादा पाळक म्हणतो, दुरस दुष्ट आत्म्याला दटवतो तो, निघ येशूच्या नावात. इकडे यांच्या तोंडातून हळूहळू यायला लागलं, निघ येशूच्या नावात. अरे राहू दे ना, ते पाळक काढतोय ना, ते निघन आणि इकडं आलं तर शिन होईल. अगोदर तरी एक हँडल करत आहे पाळकाला, दुसरं हँडल करावं लागेल. निघन आई सर्कस आहे का नाही? पुढं नका ना चालू. पुढं चालण्यात काय मजा आहे? प्रभू बरोबर चाला ना, संगती चाला. हालेलुया. म्हणून पुढं चालण्यामध्ये मजा नाही. काही काही जण सेवक वर्गही थोडा ऍडव्हान्सपणा करतात, देव माझ्याशी तोंडोतोंड बोलतो. मोशेपेक्षा मोठा झाला का तो? चाळीस दिवस मोशे तिथं पालथा पडला होता त्या डोंगरावर, तसं तू कुठं जाऊन पालथा पडलाय का? सोपा आहे का हो देव बोलणं? क्षणात बोलतो का तो? मोशे चाळीस दिवस तिकडे होता, इस्रायल लोक वैतागून गेले, कमून आहे ना, कारण तो देवाच्या सानिध्यात होता. म्हणून आम्ही आमची मर्यादा नेहमी काय करायला पाहिजे? आ? ओळखायला पाहिजे. मर्यादेच्या पुढे जाऊ नका. बरोबर आहे का नाही? यांनी तर मला वाटतं डायरेक्ट गळ्यातच पडायला लागत होतं प्रभूच्या. कमून स्पर्श केला तर त्याच्या झग्याला शिवल्याने काय होतंय? दहा हजारांनी डायरेक्ट गराडा. काय पाळ गाडीला शिवल्याने बरं होतंय म्हणे. चाललेच बोंबलत विश्वासणारे. पाळकाची गाडी आली, पाळकाची गाडी आली, मरशीन ती चालू असताना एखाद्या वेळेस काय पेत्र बित्र येतो त्याच्या सावलीत नीट व्हायला. अरे होईलही पण, परंतु अभिषेक नको का? अभिषेक नको का? याच्या समक्ष त्याने भांडणं लागतं, कसं काय व्हायचं? नको का? गरजेची गोष्ट आहे.
काय आपण अज्ञानामध्ये चालण्यामध्ये मजा नसते प्रियांनो. या वचनामध्ये आम्ही पाहतो त्यांनी आपली मर्यादा ओळखली आणि ते कुठं उभे राहिले? दूर उभे राहिले. आले कोणाकडे होते? दूर उभे राहिले. आम्ही आमच्या आध्यात्मिक जीवनातल्या मर्यादा देखील काय व्हायला पाहिजे? ओळखायला पाहिजे. पापात पडू नका. समुद्राला त्यांनी मर्यादा टाकून दिली, ती त्याच्याच्याने ओलांडवते का? इतका विशाल असणारा समुद्र तो आपली मर्यादा ओलांडत नाही. आम्हालाही तो काही मर्यादा आखून देतो, त्याच्या बाहेर जाऊ नका. मग आम्हीही त्या मर्यादेमध्ये नेहमी राहणं गरजेचं आहे. बरोबर आहे का ना? मागच्या आठवड्यामध्ये आपण पाहिलं, जे पिल्लू त्या कोंबडीच्या पंखाखाली येत नाही ते कावळ्याच्या किंवा गरुडाच्या तोंडात असतं, कारण ते आपली मर्यादा काय होतं विसरून जातं. तसं आमच्या मर्यादा आम्ही ओळखणं गरजेचं. ते दूर उभे राहिले आणि पुढं म्हटलंय, मोठे मोठ्याने ओरडून म्हणाले. कसे? हालेलुया. इस्रायलमध्ये ज्यावेळेस प्रार्थना केली जाते ना, मोठ्याने केली जाते बरं का. जसं आपण एखाद्या लांबून आरोळी मारतो ना, तशी प्रार्थना केली जाते. मंडळीमध्ये प्रार्थना केली करा म्हटलं का शेजारच्याला ऐकू येत नाही, काय बोलतोय हा, याचे कान वाढत आहेत तिकडं, अरे काही बोलतोय का नाही, का गप्पा मारतोय, हा बरोबर आहे ना? आमचे शब्द हालेलुया, ज्यावेळेस आम्ही मंडळीमध्ये असतो आमच्या प्रार्थना मोठ्याने असाव्यात. जसं आपण एकत्रित प्रार्थना करतो, सैतान कधीही आम्हाला ते शब्द बाहेर काढून देत नाही ना, आपणही दाबून ठेवतो. बरोबर आहे ना? तिथं देवाचे गौरव आम्ही काय करतो? चोरतो, आणि तीच आमच्या हातून चूक घडते. म्हणून देवाचे गौरव चोरणारे होऊ नका, देवाला गौरव देणारे व्हा. आणि म्हणून इथं ओरडणं प्रार्थनेला दर्शवतं. ओरडणं कशाला दर्शवतं? प्रार्थनेला. अ मग आमची दररोजची ओरड त्याच्या चरणाजवळ आहे का? अनेकींचं आध्यात्मिक जीवन शुष्कतेमध्ये आहे. आत्मिक शुष्कता म्हणजे काय? फक्त रविवारी चर्चला येणार आहे, त्याच्यानंतर ना बायबल वाचन आहे ना प्रार्थनामय जीवन आहे. त्या लोकांचं जीवन आत्मिक शुष्कतेमध्ये असतं, त्यांचं अधिक वाढ होत नाही. म्हणून प्रभू म्हटला, जो फाट्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो. फाटा प्रभू येशू ख्रिस्त आहे. हा, आम्ही फांदी आहोत. आम्हाला फळ येण्यासाठी आम्ही निरंतर कुठं जोडून राहायला पाहिजे? ख्रिस्ताशी. आणि जर जुडलो नाही तर आमच्या जीवनात फळ येणार नाही. म्हणून या वचनामध्ये आम्ही पाहतो, देवाचं वचन आम्हाला सांगतं, ते मोठ्याने ओरडून म्हणाले. आमची दररोजची ओरड परमेश्वराच्या कानावर पडायला पाहिजे. अनेकदा तो लगेच उत्तर देत नाही.
देतो का?
नाही.
क्षणात नाही उत्तर देत. आणि काही वेळेस आम्ही कंटाळून जातो, अरे कवर प्रार्थना करायच्या. मग काही लोकांच्या मुखातून शब्द काय येतात, पाळक साहेब भरपूर प्रार्थना केल्या परंतु देव काय? मग त्याला म्हणावं लागेल काहीतरी मोठं कांड केलंय तू, अजून ऐका ना म्हटलं काहीतरी कारण असेल ना. नाही ते यिर्मया तेहतीस तीन मध्ये तो म्हणतो मला हाकमार म्हणजे मी तुला उत्तर देईन. त्या व्यक्तीचं तर त्याने असं काम केलं, तो म्हटलं तू शब्द मात्र बोल म्हणजे माझा चाकर बरं होईल. हा इकडंच बोलला आणि तो तिकडं बरा झालाय. अरे त्याला क्षणात उत्तर मिळतंय. त्याचं जीवन तसं आहे, त्याचं चरित्र तसं आहे, त्याचं समर्पण तसं आहे, त्याचा विश्वास तसा आहे, म्हणून त्याला काय मिळतं? आरोग्य मिळतं. नाही तर आपण घुमते रह जाओगे, आरोग्यच नाही ना. हा? वरील आरोग्यापेक्षा आमचं आंतरिक आरोग्य काय आहे? अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आम्ही आतून बरं होतो तेव्हा बाह्य स्वरूपामध्ये देखील आम्ही काय होऊन जातो? बरे होऊन जातो. म्हणून या दिवसामध्ये आमचं लक्ष त्या जिवंत देवाकडे असणं गरजेचं आहे. म्हणून इथं म्हटलंय, ते ओरडून म्हणाले, अहो प्रभू येशू आमच्यावर काय करा?
दया करा.
दया करा. प्रभू म्हणतो जे माझ्याकडे येतात त्यांना मी मुळीच घालून देणार नाही. काय म्हणतो तो?
जे माझ्याकडे येतात त्यांना मी मुळीच घालवून देणार नाही.
त्यांना मी मग कोणीही येऊ, लोक या कुष्ठरोग्याला जवळच येऊ देत नव्हते, परंतु प्रभूने त्यांना काय केलं? जवळ येऊ दिलं. घालून दिलं का? अरे जर तो कुष्ठरोग्यांना घालून देत नाही तर तुम्हाला आणि मला तो घालून देईल का हो? कधीच घालून देणार. एवढं प्रेम तो आपल्यावर करतो. म्हणून नेहमी ध्यानात घ्या, इथं त्यांनी ओरड केली तसं आपण ज्यावेळेस संकटातून, समस्येतून, अडीअडचणीतून, दुःखातून जातो त्यावेळेस अत्याग्रही विधवेसारखी आमची ओरड दररोज परमेश्वराच्या कानी पडायला पाहिजे. बरोबर आहे ना? ज्यावेळेस ती कंटिन्यू जात राहिली, त्या व्यक्तीने तिचा न्याय केला. तो म्हणतो की दररोज येऊन मला काय करते? त्रास देते, म्हणून मला हिचा काय करायला पाहिजे? न्याय करायला पाहिजे. तसं आमच्या प्रभूला आमचा त्रास होत नाही, परंतु ज्यावेळेस निरंतर आमच्या मागण्या त्याच्या कानावर जवळ जातात ना, तो ती पूर्ण केल्या वाचून राहत नाही. म्हणून दररोज आपली मागणी कोणाला? देवाला पाळवा, कळवा. फिलिप्पैकरांच्या पत्रामध्ये म्हटलंय, आभार प्रदर्शनासह आपली मागणी कोणाला कळवा? देवाला. मग वाईट जरी झालं त्याच्याबद्दल देखील देवाला काय करा? धन्यवाद द्या. वाईटातून देखील चांगलं निष्पन्न करणारा कोण आहे? आमचा प्रभू आहे. संकटातून जावं लागलं इयोबाला, परंतु त्याच्यानंतरच त्याला डबल आशीर्वाद पाहायला मिळाले ना. बरोबर आहे ना? हा, बरोबर आहे ना? गुहेमध्ये जायला लागलं दानियेलाला, परंतु तिथं त्याला देवाचा अद्भुत चमत्कार पाहायला मिळाला. जर गेला नसता तर त्याला अद्भुत चमत्कार पाहायला मिळाला असता का? कधीच मिळाला नसता. वादळ जर आले नसते तर शिष्यांनी कधीच पाहिले नसतं. अरे ह्या वादळालाच म्हणतोय शांत बस, समुद्राला धमकावतो आणि शांत होतात. बरोबर आहे ना? महत्वाची गोष्ट आहे. जर लाजर मेला नसता तर त्याच्या बहिणीला तिथल्या लोकांना प्रभू मृतांनाही जिवंत करतो हे पाहावाच मिळालं नसतं. म्हणून संकट येतात, परंतु त्याच्याबरोबर आमचा उपाय देखील येतो. म्हणून आम्ही नेहमी परमेश्वराच्या चरणाजवळ जात राहावं आणि दुःखामध्ये देखील आम्ही त्याला काय द्यायला पाहिजे? धन्यवाद देणं गरजेचं आहे. खूप महत्वाची गोष्ट आहे. खालचं वचन जर आम्ही वाचलं तर असं म्हटलंय, आमच्यावर काय करा, दया करा. त्याने त्यांना पाहून म्हटले, तुम्ही जाऊन स्वतःच याचकांना दाखवा. प्रभूने काय म्हटलं त्यांना? स्वतः
स्वतःच याचकांना
स्वतःच कोणाला दाखवा? याचकांना दाखवा. आता पुढं ते गेले म्हटलंय,
जात शुद्ध झाले.
जाता जाताच काय झाले ते? मला वाटलं बाकीचे याचकालाही भेटलेत का नाही काय काय नो काय माहित, ते तर सुसाट गेले असतील काही जण घरी. अरे त्यांना प्रभूकडे आले नाही परत thank you sir म्हणायला, thank you प्रभू, धन्यवाद प्रभू, काय आहे का? काहीच नाही. जाता जाताच बरं झाले म्हटले. याचकांना दाखवा. हालेलुया. या शब्दामध्ये प्रभू पडताळणी ही करतो, आज्ञापालन कोण करतो? महत्व कशाला आहे?
आज्ञापालन.
तुम्हाला भरपूर वचन ऐकायला मिळतं की देवाची तुमच्यावर कृपा आहे, परंतु किती ऐकता याच्यावर काही नाही. तुमच्या जीवनात त्याचं लागूकरण किती करता याच्यावर तुमचं आध्यात्मिक जीवन अवलंबून आहे. कशावर? आत्मिक जीवनात लागूकरण किती आहे, बरोबर आहे का नाही? जर लागूच नाही तर फक्त वचन ऐकायची भूक वाढते. आता तुमच्या भुका वाढल्यात कारण मोठाले झाले ना तुम्ही, बरोबर आहे ना? आता एखाद्या मंडळीत तुम्ही गेले पाच दहा मिनिटाचं पंधरा वीस मिनिटाचं वचन तुम्हाला असं वाटणारच नाही जेवण झालंय तुमचं. तुम्ही म्हणाल अरे ऐकलं यार, परंतु हे पोहे पण चवदार नसल्यासारखे झाले, हे जाऊ दे, बरोबर आहे ना? असं होतं. आध्यात्मिक भूक वाढली, परंतु तिथं पडताळणी हे व्हायला पाहिजे, कोणकोणती आज्ञा मी पालन करत नाही बरं, आणि त्याच्यामध्ये मी कशी सुधारणा करू शकतो, बरोबर आहे का? ज्यावेळेस तीही आपल्या जीवनामध्ये आज्ञा पालन तिचंही दिसल ना, तुमची आध्यात्मिक ग्रोथ आणि देवाकडून येणारे आशीर्वाद कुणी अडवू शकत नाही. म्हणून नेहमी आम्ही आमची पडताळणी करावी, किती आज्ञा आम्ही पाळतो, बरोबर आहे का नाही? प्रामाणिकपणे सांगायचं, आठवडाभर दररोज न चुकता कोणी प्रार्थना केली बरं, हातवर करा.
Praise Lord. अनेकांचे हात वर आहेत, आनंदाची गोष्ट आहे. आठवडाभर तुम्ही न चुकता प्रार्थना केली, देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. आता दुसरा प्रश्न, आठवडाभर दररोज एक का होईना अध्याय कोणी वाचला? हात वर करा बरं. हा, काही जणांनी वाचला, काही जणांनी नाही वाचला. परंतु ज्यांनी वाचला आनंदाची गोष्ट आहे, त्याच्यामध्ये अधिक वाढ करा. परंतु ज्यांनी नाही वाचला ना, त्यांनी या दिवसापासून, आजपासून किंवा उद्यापासून काय करा, त्याची सुरुवात करा, ती तुमच्यासाठी लाभदायक असेल. बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यावरून आमची आध्यात्मिक ग्रोथ काय होते दिसते. तिसरी गोष्ट, शुभवर्तमान कोणाला सांगितलं का येशू आठवड्यातून एकाला एकाला तरी? चांगली गोष्ट आहे, हा महत्वाची गोष्ट. सुवार्ता सांगणं ही एक महत्वाची गोष्ट आहे. चौथी गोष्ट काय? उपवास केले, सांगितलेले, देवाची स्तुती असं सर्वांनी केले, देवाला धन्यवाद. सांगितलेल्या मुद्द्यासाठी प्रार्थना केल्या, देवाला धन्यवाद. खूप महत्वाची गोष्ट. हीच तर आपली आध्यात्मिक वाढ आहे का नाही? बरोबर आहे ना? मग ज्या आज्ञा प्रभूने दिल्या त्याच्यामध्ये आपण पालन किती करतो हे देखील आमच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे आणि त्यानुसार आमचं जीवन असणं गरजेचं आहे. म्हणून या वचनामध्ये आम्ही पाहतो ते जाता जाता काय झाले? बरे झाले. जाता जाताच बरे झाले. प्रभूकडे जेवढे आले ना, आजारपण घेऊन, संकट, समस्या, अडीअडचणी घेऊन, ते प्रत्येक जण काय झाले माहितीये का? बरे झाले. प्रत्येक जण बरे झाले. मग आम्हाला आशा आहे. काय आशा आहे? आम्हालाही तो बरे करण्यासाठी समर्थ असा देव आहे. आम्हाला तो आरोग्य देण्यासाठी समर्थ असा देव आहे. आणि म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्ही नेहमी या गोष्टी ध्यानात ठेवाव्या की ते जाता जाता काय झाले? बरे. मग त्यांनी कुरकुर केली का? प्रभू, त्या दुखणेकराला तू भेटून बरं केलं, माझ्याकडे पण यायचं होतं ना. आहे का कुरकुर? कुरकुर दिसते का प्रभूबद्दल? का आला नाही म्हणून? काहीच नाही ना. ते म्हटले का अरे त्या बर्थलमायाला तू तर जागेवर बरं केलं, बरोबर आहे ना? आम्ही पाहतो काही काहींना त्याने जागेवर बरं केलं, परंतु काहींना वेळ लावला. एका व्यक्तीला तो थुंकला जमिनीवर, चिखल केला, त्याच्या डोळ्याला लावला आणि काय म्हटला?
शिलोह नावाच्या तळ्यावर जाऊन.
शिलोह नावाच्या.
तळ्यावर जाऊन.
आता याला नेमकं कुठ कुठं तळ हेच माहिती नाही ना, आंधळाच आहे ना तो. त्याला अगोदर विचारावं लागेल शिलोचं तळ कुठे आहे बाबा, बरोबर आहे ना? जवळ असू लांब असू आंधळाच आहे ना तो. कोणत्या तळ्यावर जाऊन धुई?
शिलोह.
काय प्रभू, आंधळा मी हे रे, तू आंधळ्यासारखा करतो का काय? अ? मला जागेवरच बरं करायचं. परंतु त्याने काय केलं, तो कुठं गेला?
शिलोह.
शिलो नावाच्या तळ्याजवळ गेला. त्याने डोळे धुतले, परंतु मला वाटतं थोडे नीट नाही धुतले म्हणून तो काय म्हणतो, मला माणसं कशी दिसतायत?
झाडासारखे.
झाडासारखी. त्याने झाडं तर नाही ना पाहिले, माणसं कशी दिसतायत?
झाडासारखे.
झाडासारखी. मग नंतर त्याची दृष्टी काय झाली?
स्पष्ट.
स्पष्ट झाली. अनेकदा आम्हालाही काही वेळेस होतं बरं का, प्रभू चमत्कार करतो, झाडासारखं दिसायला लागतं, आपण डोळे हे करू करू पाहतो, अरे झाडं दिसतायत अजून, अजून नीट नाही झालो, वाट पाहा ना थोडीशी, दम तर धर, का इकडं तूप खाल्लं लगेच रोप पाहिजे. हा, एक मन आहे, पी हळद आणि लाव फेरेन लावली, होईल का? नाही होत ना, बरोबर आहे ना? म्हणून प्रभू जे सांगतो ते महत्वाचं आहे. इथं त्यांना म्हटलं याचकांना दाखवा, निघाले ना ते, बरोबर आहे ना? म्हणून आज्ञा पालन करत असताना आम्ही नेहमी काय करावं माहिती आहे का? प्रभू जे सांगतो ना ते करावं. प्रभू जे सांगतो ते करावं. आपलं डोकं कशाला लावायचं? प्रभूला नाही वाटत आमचा मेंदू आम्ही घासावा, म्हणून त्यांनी सोपं करून टाकलंय, बरोबर आहे ना? त्या काना गावाच्या लग्नामध्ये आम्हाला माहिती आहे काय करायला सांगितलं प्रभूने.
पाण्या.